तर हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आजचा ब्लॉग आहे तर एकदम छोटा स्मॉल आहे. तर आज दुपारी मस्त असं बनवायला घेतलं होतं ते म्हणजे पावटा भात आणि व्हिडिओची सुरुवात पण मी आज दुपारीच केली आहे. तर खूप छोटूशा शेंगा एकदम कमी घेतल्या होत्या आणि पावटा होता, त्यामुळं खूप दिवसांनी मी पावटा बनवायला घेतला, पावटा भात बनवायला घेतला होता. आणि तो पण माझ्या आवडीचा, एकदम काळं तिखट वगैरे टाकून, कारण मला काळं तिखट टाकून पावटा भात आहे ना तो खूप आवडतो त्यासाठी. तर छान असं पावटे वगैरे सोलून घेते म्हणलं आणि स्वच्छ नीट करून घेते. जास्त नव्हतं, फक्त दोन तीन मोठे असं एवढंच तांदूळ घेऊन भात बनवायचा होता. छान असं पावटा सोलून घेतला, स्वच्छ धुवून घेतले चांगले आणि नंतर आहे तर ते भात बनवायला सुरुवात केली. तर इकडं आहे ना मसाल्याच्या डब्यामध्ये तुम्हाला दाखवते तनयने काय केलं आहे. हा मसाल्याचा डबा आहे, तर त्याच्यामध्ये बघा त्याने तुम्हाला खसखस दिसते ना, तर ते खसखसमध्ये सगळं त्यानं हळद टाकून मिक्स केले सगळे मसाले.
चला बाकीचं आहे ना तर ते कट करून घेतले, कांदा वगैरे कोथिंबीर हे आणि तांदूळ पण साफ करून घेतलेत आणि आता भात करायला मी सुरुवात करते.
आता तर बघा छान अशी दुपार झाली, सुरुवात केली मी. आता इकडं पातेल्या सॉरी कुकर गरम करत ठेवला आहे आणि इकडे तर ती बाकी सगळी तयारी करून ठेवली, कारण मला करायचा आहे पावटा भात. त्यामुळं तर तनय गेला खेळाय, तर त्याला तोपर्यंत म्हटलं बाहेर खेळायचा, म्हणजे मला तो उरकून देईल, नाही तर सारखा मध्ये मध्ये करत असतो. तर चला हा भात आहे, आता ही सगळी तयारी करून घेतली आणि भात वगैरे येणार तर तो लावून घेते पटकन, म्हणजे कसं होईल मस्त असा गरमागरम पावटा भात खायला. तर ना आजचा पावटा भात आहे ना तर तो मी याचाच बनवणार आहे, काळा तिखटाचा. थोडं जिरं टाकूया आणि कांदा चिरलाय ना आपण थोडा टाक, जेवढा चिरलाय तेवढा. आता पावटे आहेत ना तर ते टाकून घेऊ, थोडं धने पावडर, काळं तिखट, तांदूळ, पाणी ओतलंय. आता कोथिंबीर मस्त अशी, मीठ. भात लावून झालाय पाठीमागं. चला आता ह्या कुकरची ह्याचं काय करायला लागतं, हे असं पहिले रिंग काढायची, बहुतेक रिंग खराब झाली काय करत कोणास ठाऊक. थोडी रिंग ओली करायची आणि पाणी लावून परत आहे अशी लावून ठेवायची. तर चला हे अशी आयडिया केली. जर कुकरची रिंग जर खराब झाली असेल तर ही अशी आयडिया करा, पाण्यामध्ये भिजवा आणि कुकरला लावा आणि झाकण लावून द्या, लगेच शिट्टी होते. चला आता काय करते, शिट्ट्या होत आहेत तिकडं आपल्या, तोपर्यंत मी सगळा पसारा आहे तर तो आवरून घेते. मस्त असा पावटा भात बघा झाला आहे, भारी एकदम चिकट चिकट असा. इकडं फ्लॉवरची सुकी भाजी आणि इकडं आहे तर ते म्हणजे चपाती. मग इकडं ताट दोघांचं आमच्या बनवून घेतलं आहे मस्त असं छानसं गरमागरम भात. आणि आता चला आम्ही बसतो जेवायला.
मम्मा, जर आपण फोर्टी मधून फिफ्टी काढलं तर थ्री होत आहे, म्हणजे थर्टी मधून फोर्टी काढलं तर थ्री होत आहे ना? मग ते मग काकूंनी मला एक पेढा दिलाय, तर तुझ्या काकांनी माझं दोन पेढा खाल्ले. असं चिटिंग करता.
<laughs> तर बघू शकता एका साईडला ठेवला चहा आणि एका साईडला वडी शिजायला ठेवले, कारण याला मला याची रेसिपी शूट करायची. तर ती रेसिपी शूट करण्यासाठी हे म्हणजे रेसिपी शूट केली आहे मी, अजून ते अजून निम्मी रेसिपी राहिली आहे माझी. तर चला करून तर झाले, अजून पुढची पण निम्मी रेसिपी बाकी आहे. तर चहा वगैरे घेते मस्त असा गरमागरम चहा ठेवला करायला. आणि खरंच youtuber होणं इतकं सोपं नाही, कारण त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. आता एवढी रेसिपी शूट करण्यासाठी जवळजवळ एक तास गेला आहे. रेसिपी तर असणार आहे सात आठ मिनिटाची, पण एक तास गेला. आता ती कट करून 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 कमीत कमी सहा मिनिटावर आणायची, त्याला व्हॉइस ओव्हर द्यायचा, आवाज व्यवस्थित आहे का बघायचं, कारण तलायचा पण मध्ये मध्ये आवाज होता, बाहेरचा आवाज होता, असं आहे त्या गोष्टी. तर चला इकडं रेसिपी शूट केली, पण तेवढ्याशा एवढ्याशा रेसिपीसाठी पूर्ण माझं बेसन अख्खं भरले, पूर्ण भांडी आहेत त्या. ती पहिले चहा घेते म्हणून तर म्हटलं पहिला चहा घेते आणि मग ती निम्मी राहिलेली रेसिपी हे करते आणि त्याची मग जेव्हा भांडी पडतील चहाची वगैरे ती सगळी एकदम मी घासून ठेवते. तर असा आहे प्लॅन मस्त असा बघू शकता. आता चहा घेते आणि आळूवडीची रेसिपी आहे ती नक्की उद्या बघायला विसरू नका तुम्ही. चला या तर चला मस्त असा चहा घेते आणि वडी जेव्हा शिजेल तेव्हा तुम्हाला मी दाखवते. तर नंतर आहेत ना तर ती भांडी वगैरे घासून घेतली, जेणेकरून परत जास्त पडू नयेत त्यासाठी. आणि भांडी घासली की मग कसं बाकीचं आहे तर ते काम निम्मं कमी झाल्यासारखं होतं. आता एक काम तर झालं होतं माझं आळूवडीचं, आणि म्हटलं आळूवडी झाली की मग नंतर आपण रिकामं होतो, गॅस पण रिकामा होतो, कारण त्याच्यामध्ये एका साईडला मग भात लावला आणि दुसऱ्या साईडला आपण जर बाकीचं काम आहे ते आवरून घेतलं, भाकरी वगैरे, तर लगेच स्वयंपाक इझिली होऊन जातो. म्हणून म्हटलं पहिली रेसिपी शूट करावी. आणि जी आळूवडी आहे ना त्याला टाईम लागतो थोडा, म्हणून म्हटलं ती आहे तर ती बनवून घ्यावी, जेणेकरून नंतर स्वयंपाक वगैरे आपला लवकर आवरेल. कारण ह्या आळूवडी केल्यानंतर
आळूवडी केल्यानंतर भांडी वगैरे घासले आणि तनेला परत खेळून जा खेळायला घेऊन जावं लागतं, कारण कसं आहे थोडं खेळलं की मग त्याचे पण पाय रिकामे होतात थोडेसे.
त्यासाठी तो गेला होता तसा ऑलरेडी पहिला, पण तोपर्यंत मी आहे ना तर ते पाठीमागून जाणार होती, कारण तो सायकल घेऊन गेला होता त्यासाठी.
फायनली आळूवडी झालेली आहे आणि मस्त अशी आळूवडी बनवली आहे. याला लेयर्स बघा किती भारी सुटले. तर चला, या आळूवडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, तुम्ही नक्की चेकआउट करायला विसरू नका.
नंतर आहे बाहेरून थोडी फिरून आली आणि मग नंतर तनय तनयला वगैरे होमवर्क दिला आणि जे तेल होतं वडीचं त्यामध्येच आता नवीन केलेले पापड तळून घेतले आणि इतके छान पापड झालेत, एकदम पांढरे शुभ्र आणि फुलतायत तर खूपच भारी, चवीला तर अप्रतिम झालेले आणि तोंडात टाकताच विरघळले होते, इतके मस्त झाले होते पापड. त्याच तेलात म्हटलं दोन पापड तळून बघूया कसे होत आहेत. पापड पण खूप सुंदर झाले होते आणि एकदम पांढरे शुभ्र झाले होते. हे लाईट प पडल्यामुळे तिथे लाल कलर दिसतोय, पण खूप सुंदर झाले होते. मग कुरवडी पण त्यात दोन तळून घेतल्या आणि एका साईडला भात वगैरे केला आणि नंतर बाकीचा स्वयंपाक वगैरे आहे ना तर तो सगळा आवरून घेतला आणि मग नंतर मस्त असं जेवण वगैरे केलं. तर चला, हा होता आजचा ब्लॉग आणि कसा वाटला ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि हो, आळूवडीची रेसिपी शेअर केलेली आहे तर ती पण चेकआउट करायला विसरू नका. खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत दाखवलेली आहे. चॅनल आपल्या लाईक जास्त करा, कारण लाईक केला तर आपला चॅनल आहे तर तो जास्त ग्रोथ होऊ शकतो त्यासाठी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.